खानापुरातल्या प्रशांत भगत नावाच्या शेतकऱ्याच्या कुत्री आणि मांजरीच्या पिल्लांचे हे नाते पाहावयास आज सारी माणसं लुटलेली आहेत. भगत यांच्या घरात एक कुत्री व एक मांजर आहे. मांजरीनं काही दिवसापूर्वीच पिल्लांना जन्म देऊन ती गायब झाली आणि मग त्या पिल्लांच्या जेव्हा दुधाचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळी कुत्रीनेच त्या मांजरीच्या पिल्लांना दूध पाजण्यास सुरुवात केली. म्हणतात ना, ज्याने चोच दिली त्याला चाऱ्याचीही काळजी असते. आईविना पोरक्या झालेल्या त्या मांजरीच्या पिल्लांची भगवंतालाही कदाचित दया आली असेल, असेच या घटनेतून दिसून येते. सध्या नवजात अर्भकांना जन्म देऊन त्यांना फेकून देणाऱ्या वैरिणींना भगत यांच्या कुत्रीने दिलेला हा मानवतेचा धडाच मानावा लागेल. दुष्काळी घाटमाथ्यावर एका बाजूस जनावरे चाऱ्याविना तडफडत असताना एका मुक्या प्राण्याने दुसऱ्या प्राण्याच्या प्रती दाखवलेले हे अलौकिक प्रेमच म्हणावे लागेल. तसे मांजर आणि कुत्रा यांचे हाराचे वैर, पण शेवटी संवेदनशीलता ही प्राण्यातही असतेच. जेव्हा आई सोडून गेली तेव्हा ती मांजरीची पिल्ले सैरभैर झाली आणि कुत्रीच्या कुशीत विसावली. ती ऊब त्यांच्या आईच्या कुशीपेक्षा कमी नव्हती. कुत्री सुरुवातीला चलबिचल झाली, परंतु अखेर तिने त्या पिल्लांना केवळ थाराच दिला नाही तर स्वतःचे दूध पाजून ममता काय असते ती दाखवून दिली. कालच कालच खानापूर तालुक्यात गुंठाभर जागेसाठी भावाने सख्या भावावर खुरप्याने वार केल्याची घटना घडली होती. जिथे भावाचे भावाशीच काय पण मुलांचे आई वडिलांशीच नाते तुटत चालले आहे आणि रक्ताच्याही नात्यांना फेसबुक, इंटरनेट लागत असताना मुक्या जीवांची ही ममता तमाम मानवजातीला आदर्शवत ठरली तर नवल वाटू नये.
नाव प्रशांत संपतराव भगत, मुक्काम पोस्ट खानापूर, जांभूळमळा. तर माझी कुत्री ही सहा महिन्याची पिल्ली आहे. ही द- ही मांजराची पिल्ली आई, पिल्ल्याची आई अ, जन्मताच पंधरा दिवसांनी सोडून गेलेली आहे. त्यामुळे तेव्हा तेव्हापासून हे मांजराला त्याने सांभाळलेलं आहे त्या कुत्र्याने. आणि आजपर्यंत पहिल्यांदाच ही माझ्या डोळ्यासमोर पहिल्यांदाच ही गोष्ट अशी प- बघण्यात आलेली आहे. कुत्र्याचं मांजराचं वैर पहिल्यापासून आहे, हे तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. आणि कु- कुत्र्याला ज- सहा महिन्याच्या कुत्र्याची असल्यापासून, पिल्ले कुत्र्याची पिल्ले असल्यापासून आणि ही मांजरी असल्या लहानपणापासून पहिल्यांदा सांग सांभाळलेले आहे यांनी कुत्रे मा कुत्र्यांनी. आणि आयुष्यात माझ्या म्हणजे माझ्या जन्माच्यापासून यात पहिल्यांदाच मी पाय पाहिलेला आहे आणि मला आश्चर्य धक्का बसलेला आहे पहिल्या त्यास पाहिले झालेला आहे.